अमरावतीमधील फॅशनप्रेमींसाठी एक खास बातमी. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सम्राट मेन्सवेअर, जवाहर रोड, amravati येथे सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे आता एका छताखाली उपलब्ध झाले आहेत. अमरावतीकरांच्या वाढत्या पसंतीमुळे या ठिकाणी ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. लग्नसराई, पार्टी किंवा खास प्रसंगासाठी उत्कृष्ट दर्जाचे आणि आकर्षक डिझाईनचे कपडे येथे मिळतात. दर्जेदार कपड्यांच्या जगात आपली वेगळी ओळख निर्माण केलेल्या सम्राट मेन्सवेअरकडून सर्व अमरावतीकरांना आवाहन करण्यात आले आहे की एकदा तरी शोरूमला अवश्य भेट द्या आणि ब्रँडेड फॅशनचा अनुभव घ्यावा.
amravati शहरातील नागरिकांसाठी स्टाईल आणि क्लास एकत्र आणणारा ब्रँड सम्राट मेन्सवेअर आता नव्या कलेक्शनसह सज्ज झालाय. शहरातील जवाहर रोडवरील या प्रतिष्ठित शोरूममध्ये तुम्हाला मिळतील सर्व प्रकारचे ब्रँडेड पुरुषांचे कपडे, coat suit, sherwani, kurti, pyjama, partywear shirt, trousers, cargo आणि टी शर्ट्स यांची विविधता इथे पाहायला मिळते. लग्नसराईपासून दैनंदिन वापरासाठी कपड्यांपर्यंत प्रत्येकासाठी योग्य अशी डिझाईन्स आणि दर्जा राखणं हीच सम्राट मेन्सवेअरची खासियत आहे. अमरावतीकरांनी दाखवलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे या ठिकाणी दररोज नवीन ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. उत्कृष्ट क्वालिटी, स्टायलिश फॅशन आणि वाजवी दर ही तीन वैशिष्ट्य सम्राट मेन्सवेअरला शहरातील अग्रगण्य ठिकाण बनवित आहे. संचालकांनी नागरिकांना आवाहन केलंय की जास्तीत जास्त नागरिकांनी जवाहर रोडवरील सम्राट मेन्सवेअरला भेट देऊन या नवनवीन कलेक्शनचा लाभ घ्यावा.
सम्राट मेन्सवेयर की तरफ से हमारे सभी हित चिंतक ग्राहकों एवं मित्रों को बहुत बहुत बधाई. पूरे amravati शहर के वासियों को दीपावली की बहुत बहुत शुभकामनाएं. सबसे निवेदन है कि जितना हो सके ऑनलाइन खरीदी टालें और मार्केट में भरपूर खरीदारी करें. बहुत अच्छी वैरायटी amravati. amravati शहर कपड़ों के लिए माना जाना क्षेत्र है, तो सभी से निवेदन है कि इस वर्ष खूब खरीदारी करें लग्न सराय की.